जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यानं त्यांच्यासाठी मेहनत घेण्याची ग्वाही सर्वच पक्षाचे नेते देत आहेत. मात्र नगराध्यक्षांचे प्रमुख पद आपल्याच सौभाग्यवतींना किंवा घरच्या इतर लोकांना मिळावे यासाठी नेते मंडळी विशेष काळजीही घेत असल्याचं दिसून येत आहे. जिल्ह्यात बहुतांश नगरपालिका, नगरपंचायती अस्तित्वात असून संबंधित सर्व ठिकाणी नगराध्यक्षपदांचं आरक्षण जाहीर झालं असून लवकरच निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. दरम्यान नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झाल्यामुळं निवडणुकीच्या रणधुमाळीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाल्याचं चित्र आहे. जास्तीत जास्त ठिकाणी आपली सत्ता असावी म्हणून महायुती आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षांची नेते मंडळी देखील कामाला लागली आहेत. या दरम्यान विशेषतः भाजप हा सर्वात मोठा पक्ष युती नसल्यास स्वबळाचं नारे देत आहे. मात्र आपल्यासाठी लोकसभेसह विधानसभेत राबणाऱ्या कार्यकर्त्यांना साथ देण्याची वेळ आली असताना त्यांना पाडण्यासाठी आता प्रयत्न करावे का, असा प्रश्न शिवसेनेसह एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार, काँग्रेसच्या नेत्यांनी उपस्थित केलाय. युती झाली नाही तर कार्यकर्ते मरून जातील, शिंदे गटाचे नेते मंत्री गुलाबराव पाटील यांनी स्वतः व्यक्त केली आहे. एकूणच चित्र लक्षात घेता नेत्यांच्या वक्तव्यांमधून कार्यकर्त्यांचे महत्त्व वारंवार अधोरेखित होताना दिसतंय. मात्र नगराध्यक्ष पदाचा विषय निघाल्यानंतर त्या पदावर एखाद्या कार्यकर्त्याचं नाव घेण्यास कोणताच नेता तयार नाही. विशेष म्हणजे भाजप नेते मंत्री गिरीश महाजन आणि मंत्री संजय सावकारे यांचाही त्यात समावेश आहे. जामनेरचे नगराध्यक्षपद यंदा सर्वसाधारण महिला राखीव असल्यानं त्या जागी आपल्या सौभाग्यवतींची वर्णी लावण्यासाठी मंत्री गिरीश महाजन यांचं प्रयत्न असल्याची चर्चा आहे. याशिवाय भुसावळचे नगराध्यक्षपद यावेळी अनुसूचित जाती महिला राखीव निघाल्यानं त्या जागी आपल्या सौभाग्यवतींची वर्णी लावण्यासाठी मंत्री संजय सावकारे जोर लावण्याची शक्यता व्यक्त होतीये. काही दिवसांपूर्वी त्या संदर्भात पोस्ट समाज माध्यमांवर प्रसारित देखील झाल्या होत्या. प्रत्यक्षात सावकारे यांनी त्याविषयी कोणतीच प्रतिक्रिया दिली नाही. चाळीसगावमध्येही नगराध्यक्षपद यंदा खुल्या जागेसाठी आहे. अर्थातच त्या जागी आपल्या सौभाग्यवतींची वर्णी लावण्यासाठी भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी हालचाली वाढवल्याची चर्चा आहे. दरम्यान माझ्या घरातील कोणताच सदस्य निवडणुकीत उभा राहणार नाही असं भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी यापूर्वी जाहीर केलं असलं तरी त्यासाठी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्यांना गळ घालण्याची शक्यता आहे.
पाचोरा इथंही सर्वसाधारण महिला आरक्षण निघालंय. अपेक्षेनुसार शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी त्या जागी त्यांच्या सौभाग्यवती किंवा मुलीची वर्णी लावण्याचा संकेत दिलाय. मात्र तो निर्णय त्यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांवर सोपवलाय. पारोळ्यातही नगराध्यक्षपद खुल्या वर्गासाठी असल्यानं शिंदे गटाचे आमदार अमोल पाटील यांच्या कुटुंबातील एखादा सदस्य तिथं निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता व्यक्त होत असल्याचं चिन्ह आहे. Bureau report, Mahanews 19, Jalgaon.